Gas Authority of India Limited GAIL आणि Nashik Industries and Manufacturers Association NIMA यांच्या संयुक्त विद्यमानं गेलच्या नाशकातील भविष्यातील योजना या विषयावर संवाद बैठक आणि चर्चासत्र निमा हाऊस या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. गेलच्या पाईपलाईनमुळे धातू उद्योगातील औद्योगिक घटकांसाठी व्यवसाय वृद्धी आणि ऊर्जा बचतीची चांगली संधी उपलब्ध होणार आहे. ही पाईपलाईन नाशकातील उद्योजकांच्या दृष्टीनं नवसंजीवनी ठरणार असल्यानं जास्तीत जास्त उद्योजकांनी गेलच्या योजनांचा लाभ घेऊन आपली आर्थिक उन्नती साधावी असं निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी आपल्या प्रस्ताविकातून सांगितलं.
GAIL is having a big opportunity. This is what the picture I put in front of you, and definitely our friends will definitely put the questions what they are facing the issues right now for natural gas. So we expecting very enthusiastically you are coming here and very positive approach we seen in last few days with interaction with you. But definitely we are expecting the infrastructure like direct pipeline to the industries. Another thing, the rate which we are getting right now, that is the difference between the trader rate and actual rate. That will be a win-win situation for both. So with this, I definitely welcome you in Nashik. <laughs> GAIL, yeah, what we talk about, Mahajan साहेब आता सांगत होते की समृद्धी जसा जसा ओपन होत जाईल तसे तसे आमचे कवाड ओपन होतील आणि इगतपुरीपर्यंत आलोय. इगतपुरीचा अप्रोच माझ्या मते आमची जी माहिती आहे, it will start in the end of this month or maybe in first week of September. समृद्धी हा सुरू होणार आणि नक्कीच आम्हाला त्याच्यामध्ये कसं सामावून घेता येईल. समृद्धीची द्वारं त्या रस्त्याने नागपूरकडे लवकर पोचतायत, त्याला एक एक्सेस आम्ही वाडीवऱ्यापर्यंत आणलाय जो नाशिकमध्ये येतोय 16 किलोमीटरला. त्याच्यामुळं समृद्धीला जाताना मुंबईकडे किंवा नागपूरकडे नाशिकची वाट ही धरायलाच लागणार आहे, तर ती वाट तुम्ही धराल आणि लवकरात लवकर हे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर इथं तयार कराल आणि नाशिककरांना ही संधी उपलब्ध करून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं इथे मनपूर्वक स्वागत करतो.
यावेळी गेलच्या अधिकाऱ्यांनी गेलच्या आगामी पाईपलाईन नेटवर्क आणि स्केलिंगमध्ये उद्योगांना होणारे फायदे याबद्दल माहिती दिली.
गेलद्वारे समृद्धी महामार्गावर बांधलेली गॅस पाईपलाईन मुंबई, Nashik, नागपूर आणि ओडिसातील झारसुगडा यापर्यंतचा विस्तार असून ती पूर्णत्वाकडे आलेली आहे. अधिकाधिक नैसर्गिक वायूचा वापर व्हावा यासाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्यात येणं गेलचं लक्ष असल्याचं यावेळेस ते म्हणाले. नैसर्गिक वायूचं संपूर्ण नेटवर्क अनेक शहरं, गावं जोडली जात आहेत आणि ते आमच्या सर्व वाहतूक क्षेत्रांना आणि घरगुती क्षेत्रांना नैसर्गिक वायूचा पुरवठा करण्यासाठी सक्षम आहेत. पाईपलाईन तयार झाल्यानं नाशिकला एक वर्षामध्ये सिटी गॅस वितरकामार्फत पाईपद्वारे गॅस पुरवठा होणं अपेक्षित आहे. महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड जी PNG अरबीद्वारे Nashik शहरामध्ये शहरी गॅस पुरवठ्यासाठी अधिकृत आहे, ती गॅस पुरवठा सुरक्षित करण्यासाठी गेलशी चर्चा करत आहे. शहरामध्ये त्यांचं जाळे टाकण्यासाठी मंजुरी मिळवण्यासाठी प्रक्रिया सुरू असल्याचं यावेळी गेलचे महाव्यवस्थापक FM Mahajan यांनी सांगितलंय.
सर, आज जो आपण कार्यक्रम घेतला आहे, काय माहिती आहे?
आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आपला हा होता की जो मुंबईपासनं नागपूरपर्यंत जाणारा नॅचरल गॅस वाहिनीचा प्रोजेक्ट आहे. नॅचरल गॅस हे फार क्लीन आणि सेफ फ्युएल आहे आणि Nashik जे आहे, Nashik ऑलरेडी एवढं इंडस्ट्रीयल क्लस्टर आहे आणि हब आहे, तर इथे जी एनर्जी या इंडस्ट्रियलायझेशनसाठी यूज केल्या जाते तर ती मोस्ट प्रॉबेबली कोल आणि बाकी दुसरं लिक्विड फ्युएल यूज केलं जातं आहे. आता नॅचरल गॅस सेफ आणि क्लीन फ्युएल आपल्या नाशिकच्या जवळून जात असल्यामुळे त्याचा कसा उपयोग करायचा त्याच्याबद्दल अवेअरनेस करण्यासाठी हा वर्कशॉप ऑर्गनाईज केलेला होता.
अध्यक्षस्थानी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे तर व्यासपीठावर निमाचे सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र बडनेरे, नितीन आव्हाड, रमेश रामदासानी, राजेंद्र कोठावदे, त्याचबरोबर स्टील, लॉजिस्टिक, प्लास्टिक, ऑटोमोबाईल क्षेत्रातील उद्योजक आणि गेलचे अधिकारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.